की. एकदा दोन्ही हात वर करून सगळ्यांनी इथं जिथं जिथं सर्व बांधव आहेत सगळ्यांनी दोन्ही हात वर करून एकदा.
आझाद मैदान मुंबई येथे किनवटचे मनोज जरांगे पाटील समर्थक करण चव्हाण हे या ठिकाणी
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की.
आपल्या डॉक्टर समाज बांधवांची ज्यांनी आरोग्यविषयक सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे त्यांच्या जेवणाची व्यवस्था करत असताना आपल्याला बघायला मिळतात.
एक मराठा. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
किनवट मनोज दादा जरांगे पाटील यांचे कट्टर समर्थक आहेत.
पुन्हा एकदा डी झोन मधील स्वयंसेवकाला विनंती आहे, स्वयंसेवक सोडता आणि पत्रकार बांधव सोडता या ठिकाणचे सर्व बांधवांना आपण या ठिकाणी सन्मानाने पाठीमागे पाठवून द्यायचं या डी झोनच्या. पुन्हा एकदा ह्या डी झोन मध्ये आलेल्या सर्व नागरिकांना विनंती आहे, कृपया आपण या डी झोन मध्ये येऊ नये.
आपले जे डॉक्टर आहेत आपल्या या ठिकाणी आंदोलकांसाठीची जी आरोग्य सुविधा उपलब्ध करून देत आहेत.
ही पुन्हा एकदा स्वयंसेवकला विनंती आहे, चला बरं बाहेर काढायला चला. चला स्वयंसेवक बंधू, मराठा सेवक स्वयंसेवक बंधू आपल्याला विनंती आहे, चला सर्वांना बाहेर काढा चला. या ठिकाणी पाठिंब्यासाठी आलेल्या सर्वच मान्यवरांचे पुनश्च एकदा धन्यवाद. पण आपण चला, आपलं काम झालं असेल तर कृपया बाहेर चला.